नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी शेतकरी पुत्र या चॅनलमध्ये. आज काल आपण पाहिलं होतं पोकरा पोकरा योजना पाहिली होती महाराष्ट्रामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत श्री विलासराव देशमुख अभय योजना, त्यासाठी ऑनलाईन अर्ज आणि पात्रता. ठीक आहे. ही महाराष्ट्र ही महाराष्ट्र शासनाने, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे. ही महाराष्ट्र शासनाने विलासराव देशमुख अभय योजना नावाची नवी योजना सुरू केली आहे, ज्याद्वारे थकीत वीज बिलांच्या वसुलीचे काम केले जाईल. महावितरणने सुरू केलेल्या विलासराव देशमुख अभय योजना दोन हजार सव्वीस अंतर्गत राज्यातील कृषी ग्राहक वगळता अशा सर्व ग्राहकांना लाभ मिळणार आहे, ज्यांची थकबाकी न भरल्यामुळे एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस पूर्वी कायमस्वरूपी वीज जोडणी खंडित करण्यात आली आहे. या ग्राहकाकडून थकबाकी वसूल करण्यासाठी ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी श्री विलासराव देशमुख अभय योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. या या व्हिडिओद्वारे तुम्हाला विलासराव देशमुख अभय योजना नेमकी काय आहे आणि या योजनेसाठी रजिस्ट्रेशन कसे करायचे, कागदपत्रे काय लागणार आहेत आणि पात्रता याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती यामधून भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर सुरुवातीला आपण पाहू विलासराव देशमुख अभय योजना दोन हजार सव्वीस. महाराष्ट्र राज्य शासनाकडून श्री विलासराव देशमुख अभ अभय योजना सुरू करण्यात आली असून त्या अंतर्गत राज्यातील वीज ग्राहकाकडून थकीत वीज बिलांची वसुली केली जाणार आहे. विलासराव देशमुख अभय योजना एक मार्च ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत कार्यान्वित केली जाईल. तारीख लक्षात ठेवा मित्रांनो, एक मार्च ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत कार्यान्वित केली जाईल. या योजनेअंतर्गत कृषी ग्राहक वगळता अशा सर्व ग्राहकांना त्यांच्या थकीत वीज बिलावर व्याज आणि विलंब शुल्क माफी दिली जाईल. विलासराव देशमुख अभय योजना दोन हजार सव्वीस सरकार अशी वीज ग्राहकांना व्याज आणि विलंब शुल्कात शं शंभर टक्के सवलत देईल, जे एकाच वेळी संपूर्ण रक्कम जमा करतील. फक्त त्यांनाच आहे ज्यांनी एकाच वेळी पूर्ण रक्कम जे थकबाकी असेल त्यांची, तर त्यांनी पूर्ण रक्कम जर एकाच वेळेस भरत असतील तर त्यांनाच ती शंभर टक्के व्याज आणि विलंब शुल्कात थकबा सवलत देण्यात देण्यात येणार आहे. यासोबत जे हाय टेन्शन कनेक्शन असलेल्या ग्राहकांना अतिरिक्त पाच टक्के आणि कमी टेन्शन असलेल्या ग्राहकांना मूळ रकमेच्या दहा टक्के सूट दिली जाईल. ग्राहकाच्या सोयीसाठी राज्य सरकारने मूळ शिल्लक रकमेच्या तीस टक्के एकाच वेळी आणि उर्वरित रक्कम सहा हप्त्यामध्ये जमा करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे समजा तुमची किती समजा ए समजा उदाहरणार्थ एक लाख रुपये थकबाकी आहे, तर त्याच्यामध्ये जर समजा राज्य सरकारनं काय केलेलं आहे, मूळ शिल्लक रकमेचे आता समजा दहा टक्के जी जी आहेत कमी टेन्शन असलेले जे ग्राहक, समजा त्याच्यावर किती दहा टक्के सूट म्हणल्यावर किती झाली, दहा हजार रुपये झाली. तर नव्वद हजारापैकी तुम्हाला जर पूर्ण रक्कम जर भरायची नसेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सवलत म्हणून त्यांनी तीस टक्के म्हणजे किती झाली, नव्वद हजारावर तीस टक्के किती झाली रक्कम सांगा मला, जवळपास तेहतीस हजार काहीतरी प पैसे झाले, तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये झाले. तर ठीक आहे, तर एवढी रक्कम सुरुवातीला भरायची आणि बाकीची जी उर्वरित रक्कम आहे ते सहा हप्त्यामध्ये जमा करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून दिलेला आहे यामध्ये आपल्याला. तर आपण या योजनेचा भाल लाभ घेऊ शकता जे ज्यांनी थकबाकी दिलेली नाही दोन हजार एकवीसच्या अगोदर, ठीक आहे, डिसेंबरमध्ये. विलासराव देशमुख अभय योजना महाराष्ट्र. तर याचा नेमका उद्देश काय आहे? तर ही योजना कोणी सुरू केलेली आहे? महाराष्ट्र सरकारनं आपल्या सुरू केलेली आहे. वर्ष कोणतं? दोन हजार सव्वीसमध्ये सुरू झालेली आहे. आणि लाभार्थी एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस पूर्वी ज्यांची वीज जोडणी कायमची खंडित करण्यात आली होती असे राज्यातील वीज ग्राहक. आणि अर्जाची प्रक्रिया असणार आहे ऑनलाईन. तर उद्देश काय आहे नेमकं या योजनेचा? सवलत देऊन थकीत वीज बिलाची वसुली करणे हा मेन उद्देश राहणार आहे. तर याचं उद्दिष्ट काय बघा योजनेचं. महावितरणने सुरू केलेल्या श्री विलासराव देशमुख अभय योजना दोन हजार बावीस. विलासराव देशमुख अभय योजनेचा मुख्य उद्देश ग्राहकांच्या वीज बिलावरील विलंब शुल्क आणि व्याज माफ करून थकीत वीज बिलांची वसुली करणे हा आहे. या योजनेअंतर्गत एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस पूर्वी ज्यांचे वीज कनेक्शन कायमचे खंडित करण्यात आले होते अशा सर्व ग्राहकाकडून थकीत वीज वीज बिल वसूल केले जाईल. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या या योजनेद्वारे राज्यातील ग्राहकांना त्यांची थकबाकी जमा करण्यास प्रोत्साहन दिले जाईल. यासोबत ग्राहकांना त्यांच्या वीज बिलाच्या तीस टक्के रक्कम एकाच वेळी आणि उर्वरित रक्कम सहा हप्त्यामध्ये भरण्याचा पर्यायही उपलब्ध करून दिला जाईल. सर्व मंडळामधील थकबाकीच्या रकमेची माहिती, तर हे काय आपल्याला आवश्यक नाही याच्यामध्ये, ठीक आहे. तर श्री विलासराव देशमुख अभय योजना दोन हजार सव्वीस अंतर्गत खालील सवलती दिल्या जाणार आहेत. तर सवलत तुम्हाला माहीत आहे आता सांगितल्याप्रमाणे, त्याच्यामुळे ते का परत आपण नाही घेणार ना. विलासराव देशमुख अभय योजनेचे फायदे आणि वैशिष्ट्य, ठीक आहे, तेच आहे परत परत त्याच्यामध्ये. तीस टक्के रक्कम आणि भरायची आहे मूळ शिल्लक रकमेच्या आणि उर्वरित रक्कम सहा हप्त्यामध्ये तुम्हाला जमा करण्याची सुविधाही दिलेली आहे. विलासराव देशमुख अभय योजनेसाठी पात्रता निकष आता आपण पाहू याच्यामध्ये पात्रता निकष काय आहेत. कोणत्याही सरकारी योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी उमेदवारांना त्या योजनेशी संबंधित काही महत्त्वाचे पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या श्री विलासराव देशमुख अभय योजना दोन हजार सव्वीस अंतर्गत लाभ मिळवण्यासाठी उमेदवारांना राज्य सरकारने निर्धारित केलेले काही पात्रता निकष पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर त्याच्यामध्ये बघा, या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अर्जदार महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. ठीक आहे, रहिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. यासोबत केवळ अशाच ग्राहकांना या योजनेअंतर्गत अर्ज करण्यास पात्र मानले जाईल ज्यांचे वीज कनेक्शन, तारीख बघा लक्षात ठेवा, तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस पूर्वी ज्यां त्यांनी वीज बिलांचा भरणा न केल्यामुळे कायमचे खंडित केले होते अशाच ग्राहकांना फक्त याच्यामध्ये सवलत दिली जाणार आहे.
तर त्याच्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत तर जाणून घ्या. आधार कार्ड असणे आवश्यक आहे, रहिवासी दाखला, वीज बिल, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D ह्या गोष्टी आवश्यक असणार आहेत. श्री विलासराव देशमुख अभय योजना दोन हजार सव्वीस अंतर्गत अर्ज भरण्याची अर्ज करण्याची प्रक्रिया. आता अर्ज कसा करावा हे आपण पाहू. राज्य सरकारने नुकत्याच सुरू केलेल्या श्री विलासराव देशमुख अभय योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील पात्र उमेदवारांनी खालील मार्गदर्शक तत्वाचे पालन करणे बंधनकारक राहणार. तर याच्यामध्ये तुम्हाला इकडं बघा, सर्वप्रथम तुम्हाला महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. नंतर वेबसाईटचे होम पेज तुमच्यासमोर दिसेल. वेबसाईटच्या होमपेजवर तुम्हाला डाव्या बाजूला दिलेल्या नवीन वापरकर्ता नोंदणी हा तक्ता दिसेल तुम्हाला डाव्या बाजूला. तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या स्क्रीनवर नोंदणी अर्जाचा फॉर्म उघडेल. ठीक आहे. स्क्रीन ती क्लिक केल्या केल्या तुम्हाला नोंदणी अर्जाचा फॉर्म दिसणार आहे. तर आता तुम्हाला या नोंदणी फॉर्ममध्ये विचारलेल्या सर्व आवश्यक माहितीचे तपशील प्रविष्ट करावे लागतील, म्हणजे तिथं भरावं लागेल तुम्हाला. तर तुमचा ग्राहक क्रमांक आहे, मोबाईल क्रमांक आहे, ईमेल I D काय आहे, लॉग इन नाव काय आहे आणि पासवर्ड इत्यादी तुम्हाला टाकावं लागेल. त्यानंतर तुम्हाला सबमिट या पर्यायावर क्लिक करावे लागेल व नंतर लॉग इन पर्यायावर क्लिक करावे लागेल. आता लॉग इन पृष्ठ तुमच्या स्क्रीनवर प्रदर्शित होईल. लॉग इन पृष्ठावर तुम्हाला तुमच्या लॉग इन क्रिडेन्शियलचे तप तपशील प्रविष्ट करावे लागतील, जसे की वापरकर्ता नाव, पासवर्ड काय, कॅपचा कोड काय आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर अकाउंट्स पेज उघडेल, जिथे तुम्ही ग्राहक क्रमांक जोडला आहे. या अकाउंट्स पेजवर तुम्हाला तो सबस्क्राईब नंबर निवडावा लागेल ज्यासाठी तुम्हाला स्कीमचा लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री विलासराव देशमुख अभय योजना या पर्यायावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्या स्क्रीनवर एक अर्ज उघडेल. या अर्जामध्ये तुम्हाला विचारलेल्या सर्व आवश्यक माहितीचा तपशील प्रविष्ट करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. आता तुम्हाला सबमिट या पर्यायावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही विलासराव देशमुख अभय योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला विलास श्री विलासराव देशमुख अभय योजना महाराष्ट्र दोन हजार सव्वीसबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती भेटलेली आहे. दररोज अशा नवीन नवीन सरकारी योजनांची माहिती मिळण्यासाठी यूट्यूबवर आम्हाला स स यूट्यूबवर आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास. ठीक आहे, आणि तुमच्या मित्र फॅमिलीसोबत शेअर करा, मित्रासोबत शेअर करा. धन्यवाद. शेतकरी मित्रासोबत शेअर करा.